भाग्याने यशाच्या संधी, कर्मासह लाभात वृद्धी. यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःला विकसित करावं लागेल. शिक्षण आणि आत्मविश्वास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. ही बाब वृश्चिक राशीच्या सर्व जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. मंगळदेवाची अत्यंत परिश्रमी रास म्हणून वृश्चिक राशीची विशेष ओळख आहे. सतत परिश्रम करत राहणं हा तुमचा स्थायी भाव आहे. शिक्षणात देखील तुम्ही यशस्वी होता, मग ते शालेय शिक्षण असो, व्यवहारिक शिक्षण असो किंवा उच्च शिक्षण असो, मात्र कुठेतरी तुम्ही यश मिळाल्याशिवाय थांबत नाहीत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण September 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव या काळात अष्टम स्थानातून प्रवास करीत आहेत. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे अडचणीचं स्थान म्हणून ओळखलं जातं. या स्थानातून जेव्हा राशी स्वामीचा प्रवास सुरू असतो तेव्हा इतर राशीसाठी संघर्ष वाढण्याची शक्यता असते. मात्र जेव्हा वृश्चिक राशीचा विषय येतो तेव्हा ही राशी अष्टम स्थानातून देखील संघर्षातून विजय मिळवण्यासाठी प्रयत्न करते. अनेक वेळा यशस्वी देखील होते. त्या दृष्टीने तुमचं व्यक्तिमत्व विकसित झालेलं असतं, जे या काळात तुमच्या बाबतीत होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी सप्टेंबर महिना अत्यंत उत्तम आहे. धनलाभाच्या संधी प्राप्त होणं, सासूरवाडीकडील मंडळीचं घरी आगमन होणं या पद्धतीने काही घटना घडताना दिसून येत आहे. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. वाणीमध्ये प्रगल्भता येईल. अभ्यासपूर्ण माहिती तुम्ही व्यक्त कराल. वायफळ गप्पा तुम्हाला फारशा कधी आवडत देखील नाही. अभ्यासपूर्ण विषयावर तुम्ही चर्चा करीत असतात, ज्या या काळात तुम्ही करणार आहात, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुम्ही जर बांधकाम व्यवसायात असाल, वास्तूचं कार्य करीत असाल, प्लॉटिंगचं कार्य करीत असाल तर या महिन्यात प्रचंड परिश्रम करणार आहात. परिश्रमाच्या झाडाला फळ लागल्याशिवाय राहत नाही. आज नाही तर उद्या परिश्रमाचं फळ नक्की मिळतं, ही बाब वृश्चिक राशीच्या सर्व जातकांनी लक्षात घ्यावी. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानात शनिदेवांद्वारे शशराजयोग निर्माण झाला आहे.
जो पंचमहापुरुष राजयोगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. विशेष बाब म्हणजे ते तुमच्या राशी स्वामीसोबत नवपंचम योग करीत आहे, तसंच वक्री देखील आहेत. तुमच्या कर्मेशाची दृष्टी देखील शनिदेवांवर आहे. एकंदरीत हा सर्व विचार करता हा महिना अनेक अर्थांनी तुमच्यासाठी सौख्यदायक, लाभदायक आहे. वास्तूचे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होतील आणि त्यातून तुम्हाला लाभ देखील होईल. या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीच्या जातकांसाठी थोडे अधिक परिश्रम, थोडा अधिक अभ्यास ही या महिन्याची गरज म्हणता येईल. प्राथमिक शिक्षण तुम्ही घेत असाल तर उत्तम यश मिळवाल. माध्यमिक शिक्षण घेत असाल तर तुम्हाला अतिरिक्त परिश्रम करावे लागतील आणि ते तुम्ही करणार आहात. तसंच तुमचं उच्च शिक्षण सुरू असेल त्यात देखील तुम्हाला भरभरून यश मिळेल. त्यामुळे अधिकाधिक अभ्यास करून यशाच्या वाटेवर चालणं हे तुमचं या महिन्याचं ध्येय असलं पाहिजे, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांनी या काळात आपल्या आरोग्याची थोडी काळजी घ्यायला हवी. विशेषतः मेडिटेशन, ध्यानधारणा ही तुमची अत्यंत प्राथमिक गरज आहे, कारण तुम्ही सतत कार्यरत असतात, सतत अग्रेसिव्ह असतात, सतत विचार करतात. एक ध्येय तुमच्यासमोर सतत असतं, त्यामुळे कुठेतरी विश्रांती घेणं, मेडिटेशन करणं ही तुमची गरज असते. या महिन्यात तुम्हाला त्याची विशेष गरज आहे असं आपण म्हणू शकतो. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यावी, त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृश्चिक जातक नोकरी करीत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अधिक परिश्रमाचा, अधिक संघर्षाचा, सहकारी आणि वरिष्ठांकडून थोडा त्रासाचा आहे. म्हणून नोकरी करणाऱ्या जातकांनी या काळात सावध राहून काम करायला हवं. कोणत्याही प्रकारची जोखीम या काळात घेऊ नये. व्यावसायिक जातकांसाठी याच्या विरुद्ध परिस्थिती राहील. व्यावसायिक जातकांसाठी हा काळ भाग्याचा आहे असं आपण म्हणू शकतो. भाग्याने सहज एखादा प्रोजेक्ट मिळणं, लाभ होणं, प्रगतीचे मार्ग प्रशस्त होणं अशा बाबी तुमच्यासाठी होऊ शकतात. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या चतुर्थ स्थानात शनिदेवांद्वारे शशराजयोग निर्माण झाला आहे, ज्याला आपण मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय गुरुदेव तुमच्या सप्तम स्थानात विराजमान असून ते तुमच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक प्रभाव टाकत आहेत.
लाभाच्या संधी निर्माण करीत आहेत. प्रवासाचे योग देखील तिथून निर्माण होत आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे कर्मेश कर्मस्थानात असणं, तो देखील रवीसारखा ग्रह असणं हा एक मोठा शुभ संकेत आहे असं आपण म्हणू शकतो. असे अनेक शुभ संकेत या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. रविदेवांचं एक वैशिष्ट्य आहे की दररोज एक अंश चालतात. असे रविदेव तुमच्या कर्मस्थानात आलेले आहेत. कर्मेश कर्मस्थानात, तोही शिस्तबद्ध म्हटल्यावर शिस्त ही तुमच्यात नैसर्गिकपणे येईल. त्याचे दीर्घकालीन लाभ तुम्हाला प्राप्त होतील. लाभ या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीच्या लाभस्थानात शुक्रदेव विराजमान आहेत की जे भरभरून लाभ देतात. विशेष बाब म्हणजे तुमचे कर्मेश रवी देखील महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात लाभस्थानात जाणार आहे. महिन्याच्या शेवटी लाभेश लाभात येणार आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ देतो. या महिन्यात तुमच्या लाभस्थानात तर ग्रहांची मोठी रेलचेल असणार आहे. त्यामुळे हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील असं आपण म्हणू शकतो. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातक या महिन्यात बऱ्यापैकी खर्च करतील. हौसमौजेवर, कुटुंबावर तुम्ही खर्च करताना दिसत आहात. वृश्चिक जातक हे एरवी फारसा खर्च करत नाही, मात्र कोणत्याही जबाबदारीला तुम्ही नाकारत देखील नाही. एखादी गोष्ट जेव्हा जबाबदारी म्हणून तुमच्यासमोर येते, मग ती कौटुंबिक असेल, जोडीदाराची हौसमौज असेल, संततीच्या संदर्भात असेल, त्या तुम्ही नक्कीच पूर्ण करतात आणि या महिन्यात देखील करणार आहात. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी 1, 11 आणि 19 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 9, 18 आणि 22 हे दिवस अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार सप्टेंबर महिन्याचा विचार केला असता या काळात वृश्चिक राशीच्या जातकांनी नारळाला लाल रंगाच्या कपड्यात बांधून मंगळवारी नदीमध्ये सोडून द्यावं.
तुम्ही त्याला एखाद्या मंदिरात देखील ठेवू शकतात. हा उपाय सलग 7 मंगळवारपर्यंत करावा, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी September 2024 कसा राहील हे सांगण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आपण मासिक आणि वार्षिक राशी भविष्य या चॅनलवर सांगत असतो. याशिवाय आम्ही दैनिक आणि साप्ताहिक राशी भविष्य आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करत असतो. तुम्हाला ते जरी वाचावयाचे असतील तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअपच्या कोणत्याही ग्रुपमध्ये जॉईन व्हा, तिथे ते तुम्हाला प्राप्त होतील. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.